स्वागत आहे तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये. मी सांगणार आहे तुम्हाला वाईट बोलणाऱ्यांची कथा. ऐका तर मग माझ्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. ओके, जय शिवराय. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता. तर तो कुठं जायला आहे ताई, तुम्हाला खूप साऱ्या वाईट कमेंट येतात, तुम्ही त्यांच्यावर काहीच बोलत नाहीत. तर भावांनो, नवीन नवीन मला वाईट वाटायचं, तर नवीन नवीन मी त्यांच्यावर बोलता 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 थकून गेले. तर आता मला माहीत झालं आहे की प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या चॅनलमध्ये आणि प्रत्येकाच्या व्हिडिओवर येऊन हे वाईट बोलणारे हे असतातच. त्याच्यामुळं मी आता जरा दुर्लक्ष करायचं धरलेलं आहे. त्याच्यामुळं मला काहीच वाटत नाही आता. उलट त्यांना जेवढे आपण दुर्लक्ष करतो ना तेवढंच चांगलं राहतं. तर आता मला तुम्हाला काम करत करत बोलावं लागेल. तर आपण जर त्यांना लक्ष धरलं ना त्यांच्याकडं, ते आपल्याला जास्त बोलत राहतात. त्याच्यामुळं आपण त्यांच्यावर नाही बोललेलं बरं राहतं. काय काय तर म्हणले तुम्ही कमेंट चेक करत जा, कधी कधीतरी कमेंट चेक करत जा. पण काय उपयोग आहे कमेंट चेक करून, बरोबर ना? उलट आपल्याला वाईट वाटावं, थोडंसं वाईट वाटतं, बरोबर का नाही? त्याच्यामुळे नाही बोललेलं बरंच का नाही त्यांच्यावर. ये जेवायला मग आपल्याकडं. वाईट बोलणारा सुद्धा वाईट जेवायला या बरं का. असं नाही की मला सपोर्ट करते त्यांच्यासाठीच म्हणते, नाही सपोर्ट करीत ते पण जेवायला या, सपोर्ट नाहीत करीत ते पण जेवायला या, आणि सपोर्ट करते ते तर याच या, बरोबर का? का हे अशी आहे आमची फॅमिली, दिसली का? या जेवायला. त्यांच्या दोघांचे झालेले जेवण, तर आमचे चाललेले जेवण आता माझं, बरोबर का? हाय कर का दीपा, हाय.
निहा कोनिचिवा.
मग आता करूया जेवण. असंच बोलत राहा, कमेंट करा, या जेवायला. कोण कोणाला आवडतो मसाला भात तर या खायला. मग
मला आवरून जातं.
आवर जेवायला. बघा, झालं जेवायची तयारी. या जेवण करायला. असं जमिनीवर बसून कोण कोण जेवण करतात? या जेवायला. असं जमिनीवर बसून कोण कोण जेवतंय? खिचडी, गोबीची भाजी, चपाती, शिळी. या जेवायला. गरीबाचं जेवण. बघा आमच्या पोरांची जेवणाची पद्धत. हे इकडे जेवत आणि मी तिकडे जेवणार आहे आता. जमिनीचाच आमचा डायनिंग टेबल आहे असा गरीबाचा. या जेवायला. कोणाकोणाकडे असं जमिनीवर बसून जेवतात? आम्ही असं जेवण जमिनीवर बसून जेवतो. या जेवायला. असं जमिनीवर बसून कोण कोण जेवतंय? खिचडी, गोबीची भाजी, चपाती, शिळी. या जेवायला. गरीबाचं जेवण.